अच्छा.
तर गुन्ह्यामध्ये सर आता आपण व्हेकल जप्त केलं, जे गुन्ह्यामध्ये व्हेकल वापरलं होतं ते सीज केलेलं आहे.
कुठले? नांदेडचे कुठले?
ते प्रॉपर नांदेड जिल्ह्यामध्ये आहेत. एकूण सहा आरोपी आहेत. त्यातले दोन महाराष्ट्र पोलीसमध्ये आहेत, वसई वाहतूक शाखेला. एक आहे SRPF group number 8, Goregaon, Mumbai. एक आहे CISF Narela, new Delhi. असे चार लोक फोर्समध्ये आहेत. एक आहे ST महामंडळ, नांदेडचा एक जिल्हा आहे, त्या जिल्ह्यात आहे ते, त्यामध्ये ड्रायव्हर आहे. आणि एक आहे BMCमध्ये सुरक्षा गार्ड आहे मुंबईला, राणीबाग, राणीची बाग. हे सहा जण आहेत.
म्हणजे संबंधित डिपार्टमेंटला तुम्ही कळवा हे.
हो,
अशी तुमची येऊन डिपार्टमेंट, हा डिपार्टमेंटचं नाव खराब करतात हे स्पष्ट सांगा.
कळवलं.
त्या अशी उगाच ही अशी आमच्या देवगडमध्ये येऊन मस्ती नको.
सर, सर.
काय होतं, याच्यामुळे पर्यटकांच्याबरोबर स्थानिक घाबरतात. त्या दिवशी सगळे स्थानिकांनी चांगली भूमिका घेतली म्हणून तो विषय बरोबर झाला.
हो सर, हो सर.
हा, मग असे येऊन हिंमत तुम्ही तरी वाढायला देऊ नका. नाकाबंदी विकाबंदी तुमच्या पद्धतीने जरा व्यवस्थित रेग्युलर करा.
Yes sir.
CCTV चालू आहेत का सगळ्यांचे?
आहे सर.
शहरातले सगळे CCTV चालू आहेत?
शहरातले एक दोन तीन बंद आहेत. सिग्नल सिस्टम कोडाळच्या मार्फत काम चालू आहे. एक दोन ठिकाणी की काल मॅडम बोलल्या त्याप्रमाणे आम्ही मॅडम म्हटले की आम्ही तुम्हाला स्पॉटवर दाखवा. त्या ठिकाणी मी आम्ही हे करतो आणि मी कोटेशन्स ना सर त्यांच्या मार्फत ना सिनर्जिसच्या मार्फत कोटेशन एक्स्ट्रा मंजूर करून पाठवतो सर त्या CCTVचे. आता आपण SP साहेबांच्या मार्फतीनं सहाच्या सहा लोकांच्या डिपार्टमेंटला प्रमाणे कळवायसाठी आपण हे केलेलं आहे.
हो. नाही, असं उदाहरण द्या ना, परत आमच्या देवगडमध्ये असं परत होता कामा नये.
हो, हो, बरोबर.
हात कापले पाहिजे परत अशा पद्धतीने.
त्याच्यावर खूप स्ट्रिक्ट ऍक्शन घेत आहेत डिपार्टमेंट कडून. आता वसई, खास करून वसई विरार, मीरा भाईंदर महानगरपालिका आहे.
हा, मग ऑफिशियल पदावर आहेत आणि असे वागायला लागले तर मग अन्य लोकांकडून काय अपेक्षा ठेवायची ना?
हो, नक्की सर, करतोय सर, खूप स्ट्रिक्टली
मग मी पण त्या त्या डिपार्टमेंटच्या प्रमुखांना मी स्वतः फोन टाकणार आहे. म्हणजे तुमचे असे येत असतील इथे, त्यांना पहिला ड्युटीतून बरखास्त करा.
हो
नको आपल्याला ही भीती बसून दे जरा सगळ्यांमध्ये की देवगडमध्ये आल्यावर असं असं होतं आमच्यावर, परत होणार नाही, जाणारच नाही अशी मस्ती करायला तिकडे.
सर. की आता काही ठिकाणी सूचना निर्गमित झाल्यात की कोणी साप्ताहिक सुट्टी रजेवर गेलं तर कोणी असं कृत्य करणार नाही, जेणेकरून डिपार्टमेंटला हे होईल असं काही पण करते सर.
नाही, पण माझं म्हणणं आहे की तुमच्या गाड्या बिड्या पण जरा लोकली फिरवा ना जरा तुम्ही. काय होतं, जरा वॉच ठेवला पाहिजे. पर्यटक जिल्हा म्हणजे भाग आहे, तालुका आहे, लोक बाहेरून येतात.
सर.
हा, स्थानिकांना अशा पद्धती तुमच्या जरा गाड्या फिरत जरा रेग्युलर पद्धतीने राहिल्या तर लोकांमध्ये थोडं जरा त्या बाहेरच्या येऊन आलेल्या पर्यटकांमध्ये थोडं धास्ती बसेल.
नक्कीच सर, पेट्रोलिंग चालूच होतं. थोडं आता या काही दिवसामध्ये थोडी मॅन पॉवर अपुरं पडलं आहे. त्यासाठी मी SP साहेबांना पत्रव्यवहार केलेला आहे. तिथे मी एकटाच अधिकारी गेले काही महिन्यापासून. एक एक अधिकारी देखील नाही, PS वगैरे असं आहे. त्यासाठी पण एस पी बोललोय मी. असं बोललोय तुम्हाला एक अधिकारी देतो, थोडे लोक देतो.
API दर्जाचा कोण नाही?
कोणीच नाही सर. कोण API पण नाही, PSI पण नाही, कोणीच नाही सर. पण थोडंसं मॅन पॉवर अपुरी पडते, कारण वेगळे गार्ड वगैरे बऱ्याच रुपये आहे सर.
मला अगोदर कळवलं असतं, मी बोललो असतो. तुम्ही एवढं उशिरा कळवता.
मी साहेबांशी बोललो होतो, मी पत्रकार केलेलं आहे जेव्हा तो परवा देखील सर
पण एवढं लवकर झालं पाहिजे ना. तो कोण आला तो शिरगावकर कोण आहे आपल्या इथे?
एक 373 बक्कल नंबर उदय शिरगावकर नावाचे एक हेड कॉन्स्टेबल आहे सर.
कुठे आहे ते?
त्यांची नाईट होती सर, नाईटला गार्डला होते ते, लॉकअप गार्डला होते.
मग किती वाजता येतात नाईटमध्ये?
8 ते 9 सर.
ते फार वाईट वागले आमच्या लोकांची.
काय सर, काय माहीत नाही, माहीत नाही.
हा, त्यांचं थोबाड सांभाळून जरा त्यांना जरा बोल, मला म्हणून त्यांची जरा भेट घ्यायची होती. आमच्या स्थानिक लोकांची फार वाईट वाटले. विचारा, हे लोक काही जर रात्री इथे होते,
तो काही पण नाही
बऱ्याच लोकांची
बोलण्याची भाषा विचारा त्यांना कशी होती.
बऱ्याच लोकांची तक्रारी साहेब
तुम्ही लास्ट मोमेंटला इथे कोण होतं? आपण ज्यावेळेस ते LCBचे PI Patil साहेब होते आणि दोन LCBचे लोक आले होते साहेब.
त्यांचा विषय नाही,
तेव्हा होतो मी. नाही, पण
नाही नाही
इमिजिएट
शिरगाव त्यांचा नाही.
नाही, त्यासोबत ते काय चुकीचं
हे डेट पर्यंत
प्रत्येक गोष्टी
बोललं तर मी
ए इकडून जा, काय करायचं करा, हे ही भाषा आहे.
प्रत्येक बाबतीत तसंच
नाही माहिती आहे, मी त्यांना
ते
असतं.
दाखवतो सर, मी करतो.
मग त्याला सांगा उगाच नाटकं नको जरा इथे.
ॲरोगंटली बोलतात लोकांना.
नाही करतो, मी करतो सर मी.
तुला काम करायचं तर व्यवस्थित करणार. स्थानिकांशी काय करतो? एक तर तुमचं काम अर्ध हे लोकांनी हलके केलं दांड्या मारून.
होय सर, त्यांनी भरपूर सपोर्ट केलं, लोकांनी भरपूर सहकार्य केलं सर.
नाही नाही, सपोर्ट नाही, आमचे लोक असेच आहेत.
त्यांनी पोलिसांवर पण इथे हात उचलला
आहे सर.
इथे येऊन मारामारी केली पोलीस स्टेशनला, त्यांनी मारले, पोलिसांना मारलंय.
त्यांनी पोलीस स्टेशनला.
तो स्थानिकांनी त्यांना वाचवलं. शिरगावकर साहेब तुमच्यावर आता केस दाखल करतो मी.
अच्छा, मग
हा,
तो
त्याला जरा आला रात्री जरा सक्त ताकीद द्या.
गुन्हे दाखल करतो.
ताकीद देऊ सर, ताकीद देऊ.
नाही कुठेतरी माझ्या नजरेत येईल रेडारवर, पण त्याला सांगा जरा व्यवस्थित वागायला.
नाही नाही नाही, ताकीद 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 देऊ सर, ताकीद.
मग उगाच मस्ती नको ना.
हो सर, बोलतो मी, करतो थोडं
फक्त तुमच्या पेट्रोलिंग बिट्रोलिंग जरा रेग्युलर पद्धतीने चालू ठेवा.
नाही. हो सर, आहे.
काय लक्ष राहून असे काय घटना झाली तर त्या स्पॉटवर आपले पोलीस लवकर पोहोचतील अशा पद्धतीने.
नक्की सर.
कारण का बीचवर काय असतं, रात्री बेरात्री कोण ना कोणतरी फिरायला येतं आणि मग आमचे स्थानिक कोणतरी घरी जात असताना मग त्यांना त्रास होतो त्या पद्धतीने.
हो सर, हो सर, हो सर, हो सर.
आणि मच्छी मार्केटच्या वरच्या बाजूला ना साहेब, तिथे CCTV आवश्यक
हां,
ते तो त्या स्पॉटला.
आहे.
तेच काल मॅडमनी वर बोल, काल आले होते ते,
काळोख आहे.
पूर्ण सुनसान एरिया आहे.
मग ते मी बोललोय, मी मला एक दोन दिवसांनी फक्त रिमाइंड करा म्हणलं RPC आणि sir
आता मी कणकवलीमध्ये 4 नवीन CCTV लावून घेतोय.
sir
त्याच टायमाला तुम्ही लगेच SP कडे प्रस्ताव द्या, तुम्हाला जो पाहिजे ते.
sir sir sir
माझी कालच जनता दरबारमध्ये त्यांच्याशी चर्चा झाली. मी हे पण वाढवून घेतो देवगडमध्ये, प्लस तुम्हाला अधिकारी पण द्यायला लावतो.
sir sir.
हां हो, करते अधिकारी कर्मचारी तुम्हाला जी टीम पाहिजे येते ना, फक्त CCTV camera तुम्हाला जे पाहिजे ते लगेच जरा कळवा तिथे, जेणेकरून कणकवली बरोबर तुमचाही पॅकेज देवगडचा पण होऊन जाईल त्या निमित्तानं.
हो, अधिकारी थोडे कर्मचारी जर मिळाले तर सर. sir नाही सर, नक्की नाही, कळवतो सर, कळवतो कळवतो सर.
असं आहे.
प्रपोजल घेतो मी संध्याकाळी स्पॉट स्पॉट फिक्स करतो.
फक्त इथे अशा गोष्टी माझ्या देवगडमध्ये कधीच होत नाही, असं होता कामा नये.
नाही सर, दुर्दैवी घटना आहे सर, दुर्दैवी घटना आहे सर. आम्ही इमिजिएटली सर, आम्ही इमिजिएटली कारवाई केली
असं आहे. मी तुम्हाला परत सांगतो, इथे शिस्त पद्धतीने तुम्ही टाईट ठेवायलाच लागेल तुम्हाला, नाही तर उगाच काय होईल, मी नेमकं अगर त्या संध्याकाळी असतो ना तर तुमचं काम मी हलकं केलं असतं.
सर.
मी तुमच्यापर्यंत दिलंच नसतं त्यांना, मी घेऊन गेलो असतो बीचवर. हे असे विषय आमच्या इकडे बिलकुल खपवून घेणार नाही.
नाही सर,
आणि इथे माता भगिनींवर तो विषयच राहत नाही इथे. म्हणून ठीक आहे, त्या दिवशी त्यांचं नशीब चांगलं, मी नेमकं तालुक्यात नव्हतो तोपर्यंत ते सोप्यामध्ये ते गेले, नाही तर तुमच्यापर्यंत मी पोचायलाच दिलं नसतं. हे आमच्यापर्यंत, आमच्याकडे अशा गोष्टी चालत नाही आणि गरजच नाही ना.
नाही सर.
तुम्हाला काय मजा मस्ती करायचं करा ना, आम्हाला पर्यटकांची काय हे नाही.
सर.
येतात चांगले पर्यटक पण येतात ना, उलटा यांचा सगळ्यांचा व्यवसाय वाढून जातात. आपल्याला तसे पर्यटक पाहिजे, हे लफडी करणारे आणि चांगल्या पदावर बसणारे अधिकारी नको.
चांगलं आहे.
मग हे नको ना, हे चुकीचा संदेश आहे. त्या त्या डिपार्टमेंटमध्ये चुकीचा संदेश जातो ना. आता तुम्हाला ती ती बातमी राज्यभर फिरली इथे, इकडे सगळीकडे व्हिडिओवर फिरले.
हो सर. हो हो. Yes sir.
हे बरोबर आहे, आपल्या प्रतिमासाठी पण चांगलं नाही, डिपार्टमेंटसाठी चांगलं नाही.
सर, आम्ही कुठेही कसूर केलं नाही सर. तपास खूप चांगल्या प्रकारे चालू आहे सर.
तुम्ही काय केलं नाही, आम्हाला रात्रभर तुमच्या संपर्कात मी होतो, तो विषय नाही.
हो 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 सर.
पहिले केस घेऊ का घेऊ का, मागे पुढे टेबल टेनिस होत होतं. मग थोडा जरा माझा आवाज वाढला रात्र झाल्यामुळे, म्हणून तुमचे ते केस लगेच नावावर पडले.
नाही, केस आम्ही घेणार होतो. नाही सर, नाही, केस घेणार होतो. सेक्शन्स आपली थोडी पेंडिंग होती. सेक्शन संदर्भात म्हणजे आपण ते हे करू सर.
हो, नाही नाही, सेक्शन का होतं बघा, एक उदाहरण तुम्ही दिलं तर बाकीचे तुम्हा लोकांना कोण इथे भीती बसेल, म्हणून मी तुम्हाला बोलतो सेक्शन वाढवा आणि जेणेकरून उद्या काय होईल एकाची हे.
सर. येस.
आता बघा तुम्ही एवढे कडक सेक्शन लावलेत ना, कोण परत हिंमत करणार नाही बघा.
होय सर. होय सर. सेक्शन आपण सांगितल्याप्रमाणे सर.
एकच उदाहरण द्यायचं असतं ना, मग ह्या उदाहरणाच्या नंतर सगळ्या शहरामध्ये चर्चा योग्य होईल.
होय सर. खूप कडक आपण खूप नॉन बेलेबल आपण सांगितल्याप्रमाणे खूप सेक्शन्स आपण हे करतोय.
आता बघा नवरात्रीचा सण बिण येणार, तेव्हा पण बाहेरचे पर्यटक इथे येणार, तुमचा वॉच व्यवस्थित राहायला पाहिजे.
होय सर. Sir.
हे लोक आतापर्यंत कधी गालबोट लागलेला नाही, म्हणून त्याही गोष्टीवर लक्ष ठेवा त्याबद्दल.
Sir. Sir. Yes.
कारण का आपल्या इथे पटेल समाज आहे, गुजराती समाज मोठ्या प्रमाणामध्ये, हे लोक चांगला साजरा करतात इथे, हे म्हणून तुम्ही जरा व्यवस्थित पद्धतीने बारीक लक्ष ठेवा.
Sir. हो, मी लक्ष देतो.
तुमच्या गाड्या फिरत राहिल्या ना, कोणाची काय हिंमत राहणार.
दक्षता घेतो सर, दक्षता घेतो सर. पेट्रोलिंग वाढवतो मी.
हो.
सणासुदीला मी स्वतः पर्सनली हे करतोय. अनंत.
बाकी तुम्हाला जे काही मदत पाहिजे तुम्ही तर दिलंय.
Sir.
SPशी मी पण बोलतो, लागेल तर IGशी बोलतो.
Sir. Yes.
येऊ मग.